MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
तापी नदीत बुडून दोन शाळकरी मुलांचा मृत्यू. अमळनेर तालुक्यात नेम येथे तापी नदीत पोहायला गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 2 मे रोजी दुपारी घडली. चेतन धनराज पवार वय वर्ष 9, मयूर उर्फ हरीश बाळू पाटील वय वर्ष 12 असे मृतकांची नावं आहे. दोघे दुपारी निम गावाला तापी नदीवर पोहायला गेले होते. गावात लग्न असल्यामुळे दोघे तेथे जेवायला गेले असतील आणि त्या गर्दीत कोणालाच काही कळले नाही. सायंकाळपर्यंत घरी आले नाहीत म्हणून त्यांचा शोध घ्यायला पालक व गावकरी गेले असता त्यांना दोघांचे कपडे नदीकाठावर मिळून आले. अधिक शोध घेतला असता चेतनचा मृतदेह काठावर सापडला. त्याचे शव विच्छेदनासाठी अमळनेर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, तर दुसरा मृतदेह शोधण्याचे काम सुरू आहे. मृतदेह शोधण्याचे प्रयत्न रात्री उशिरापर्यंत चालू होते. मारवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जी भाऊ पाटील, फिरोज बागवान, संजय पाटील आगोणे यांनी घटनास्थळी पंचनामा केला असून पुढील तपास करीत आहे.